सोहा फातिमा कलंदर आहे. मी जिल्हा परिषद कन्या प्रशाला शाळेत येथे शिकते, इयत्ता सातवी. यावर्षी आम्हाला कार्यानुभव आणि कला या विषयाला टीचर ॲड केला. त्यांनी आम्हाला पणती, आकाशकंदील, प्लेट, अजून टिकाऊपासून टाकाऊ वस्तू बनवायला शिकवले इत्यादी. अजून फूल बनवायला शिकवले. आम्हाला खूप छान वाटलं.
माझे नाव कोमल टेटे. मी अंशकालीन निदेशक कला म्हणून या जिल्हा परिषद कन्या प्रशाला आष्टी येथे सध्या कार्यरत आहे. मागील एक वर्ष झाले मी या शाळेत काम करत आहे अंशकालीन निदेशक म्हणून. यावर्षी मुलींना विविध उपक्रम शाळेमध्ये घेण्यात येतात. कला, कार्यानुभव यामध्ये पणत्या बनवणे, तसेच आकाशकंदील बनवणे, रांगोळी काढणे, मेहंदी काढणे आणि ड्रॉइंगच्या कॉम्पिटिशनसाठी मुलींना तयार करणे, एलिमेंटरी इंटरमिजिएटच्या परीक्षेमध्ये मुलींना तयार करणे. जसं की शासनाचा उपक्रम आहे की शालेय जीवनापासून विद्यार्थ्यांना की व्यावसायिक शिक्षण देण्यात यावे, त्याचे तंतोतंत पालन केल्यासारखं असं आम्हाला वाटत आहे. कारण या सुंदर सुंदर वस्तूंपासून मुलींना यातून काही उत्पन्न सुद्धा ते स्वतः जनरेट करू शकतात असं मला वाटतं. आणि या मुलीच्या चेहऱ्यावरून तुम्ही बघू शकता की त्यांना नवीन काही बनवल्याचा किती छान आनंद येतो आणि आम्हालाही खूप छान वाटतं की आम्ही काहीतरी शिकवल्यानंतर नवनिर्मिती होतीये आणि मुलींना ते करून खूप छान वाटतं. याचाच सगळ्यात मोठा आनंद आहे. सगळ्यांना हॅपी दिवाळी.
प्रभाकर शिंदे, कन्या प्रशाला आष्टी येथे कला कार्यान्वयन शिक्षक म्हणून आत्ताच एक वर्षापूर्वी आमची नेमणूक झालेली आहे. तर तेव्हापासून खरंच कन्या शाळेतील ज्या मुली आहेत त्यांना खूप आनंद मिळत आहे, आनंद घेता येत आहे. कारण सुरुवातीपासून खरं तर या विषयामध्ये फक्त कार्यानुभव आणि कला हे फक्त विषय होते आणि विषय शिक्षक नसायचे. त्यामुळे काय व्हायचं, मुलींना तेवढ्याच स्वेच्छेने त्या वस्तू करता येत नसायच्या. परंतु आता काय झाले की आम्ही ते विषय आकाशकंदील असेल, अगदी पणती असेल, कार्डशीटपासून भेट कार्ड असेल, त्याचबरोबर अशा खूप काही वस्तू, तशाच कलेच्या मॅडम पण खूप सुंदर रांगोळी शिकवत आहेत आणि मुलींना पण खूप सुंदर शिक्षण घेता येत आहे. खरं तर याचा पुढील भविष्यामध्ये मुलींना खूप फायदा होणार आहे, कारण सर्वच मुली प्रत्येक क्षेत्रामध्ये हुशार हुशार म्हणण्यापेक्षा प्रत्येक एका विद्यार्थीकडं काहीतरी एक कलागुण असतो, परंतु त्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी एक प्रोत्साहन मुलींना असणं गरजेचं असतं आणि त्या प्रोत्साहन म्हणजे या कला आणि कार्यानुभव विषयातून मिळत आहे आणि पुढं चालून त्या खूप मोठ्या बिझनेस या वस्तूमधून त्या चालू शकतात आणि याचा आम्हाला पण खूप छान आनंद होत आहे. नमस्कार.